बाबत चौकशी चालू आहे चौकशी आणखी सर्व आम्ही त्यांचं लोकेशन सीडीआर जे काही आपल्याला टेक्निकल बाबी जो तपास करायचा आहे तो, तो आणखी काही साक्षीदार असतील तर साक्षीदार या माध्यमातून आम्ही तपास करून सदस्य गुन्हा खोटा असेल त्याप्रमाणे आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करू त्यांना खोटा असेल तर पोच थँक्यू सर एक दोन तीन मुद्दे आम्ही या सगळ्या प्रकरणात पाहिले तोळून मी संजयच्या विषयी खरं सगळ्यांनी खूप सांगितलेलं आहे त्याच्यामुळे जास्त बोलत नाही मी आपल्याला एक सांगतो सा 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 की संजय साबळेचं शिक्षण ज्या ठिकाणी झालंय ना त्या विद्यापीठाचं नाव आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि देशातल्या एका टॉपच्या देशातलं एक टॉपचं ते विद्यापीठ आहे मानवी शिक्षण त्याच विद्यापीठाचं आणि संजूचं काही शिक्षण तिथंच झालं तिथं एम एला सुद्धा ॲडमिशन घेण्यापासून तर एम फिल पी एचडीला किती कष्ट घ्यावे लागतात ते आम्हाला माहिती मी त्याच विद्यापीठातला दहा वर्षापूर्वीचा पंधरावीस वर्षापूर्वीचा पीएचडी झालेला माणूस संजू आता एम ए झाला एम फिल झालं पी डी आता जसं शेवटचं सबमिशनच्या प्रोसेसमध्ये पण हा सगळा जो विषय आहे एम सी पी हा संबंध आदिवासी महिलांच्या जीवनावर आदिवासी प्रश्नांवर तो संशोधन करतोय अभ्यास करतोय आणि काहीतरी राजकीय सामाजिक भूमिका मांडतोय कारण तो आपला वारसा तो आपला वारसा शहीद भगतसिंगांना मानतो बीरसा शहीद बीरसाना मानतो राहुलजी भांगरेंना आपला वारसा मानतो आणि जर त्यांना जो वारसा मानत असेल तो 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 अपला अपला तर, तर तो अन्यायाच्या विरोधात तो पाहण्याची भूमिका घेऊ शकणार नाही तो त्याच्या विरोधात आपलं मत मांडणार आणि या संविधानिक प्रक्रियेमध्ये आपल्याला आपलं मत मांडण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य भारतीय राज्यघटनेने कोर्ट मध्ये काही चुकीचं असेल असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी त्या कोर्ट विषयी जे काही म्हणणं असेल तो म्हणणं मांडायला पाहिजे होतं त्याच्याविषयी प्रतिवाद त्याचा करायला पाहिजे होता किंवा त्याच्याविषयी आपलं काहीतरी म्हणणं पोलीस स्टेशनला द्यायला पाहिजे होत परंतु त्या पोस्टचा मूळ सगळाच्या सगळा फोकस बदलून अत्यंत खोटा की त्याला कुठल्याही सत्याचा काही म्हणजे कशालाच काही आधार नाही असा खोटा आरोप करायचा आणि त्याला काहीतरी एक पॅक करून की बाबा हा एकदा पॅक झाला म्हणजे हा चुडचुप होईल आणि मला होईल ते विसरतायत आमचा संजू साबळे हा याचा इतिहास ज्याने पाहिलाय ती आवला दुसरी कुणाची नाहीये ती ह्या शून्य तुमच्या अशा हे पोलीस पोलिसांच्या अशा गुन्ह्यांना धांबे धाबे अरे मी खात्रीने सांगतो याच्या पुढे समजू आणि इथले सगळे कार्यकर्ते पायाला भिंगरी लावतील गावागावात जातील आणि लोकांच्या कोर्टामध्ये लोकांच्या दरबारामध्ये हा जो खोटा गुन्हा तुम्ही दाखल केलाय ना याच उत्तर तुम्हाला लोकांच्या दरबारात द्यावं लागेल आणि गावागावात गावा गावा जाणार शंभर टक्के जाणार आमच्यावर झालेला अन्याय सांगणार आणि आतापर्यंत तुमच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीत काय चांगलं वाईट झालं त्याचा हिशोब मागणार नाही हिशोब ना, मागणार ना। दुसरा मुद्दा डॉक्टर आहे आणि वकील वाईट असं वाटलं वाई साहेब सर्वोच्च न्यायालय हायकोर्ट मानवे हक्कायोग एखाद्या व्यक्तीला अटक करताना पत्रकार मोदय काही गाईडलाईन दिलेलं आहे आता कशी करावी नोटीस द्यावी काय करावं हे गाईडलाईन पोलीस कधी नाही फॉलो करत कधी नाही करत एखादा सराईत गुन्हेगार असतो त्याला गाईडलाईन असं आमचं म्हणणं आहे सराईत गुन्हेगाराला फॉलो नाही करत गाईडलाईन बरोबर आहे तो काय सराईत गुन्हेगार हे अडचणीचे असतात ते बरोबर आहे जो सराईत गुन्हेगार नाही उच्च शिक्षित आहे ज्या केस मध्ये सरळ सरळ दिसत आहे तिचे कुठलेही पुरावे नाहीयेत सरळ सरळ दिसत आहे हा गुन्हा राजकीय हेतूनही प्रेरित झालेला आहे त्याचा बॅकग्राऊंड उच्च शिक्षित आहे गुन्हेगाराचा कुठला काही संबंध नाही अशा व्यक्तीला आपण कुठल्या अटकेची पोहोच करतो त्याच्यावर गुन्हा दाखल करतात त्याला कोर्टात उभा करतात काहीतरी चुकला विचार करा अशा प्रकारच्या सराईत गुन्हेगार नसलेल्या एक सामाजिक कार्यकर्त्याला आपण अशा प्रकारे राजकीय हेतूने प्रेरित होऊ काहीतरी राजकीय दबाव घेऊन आपण जर उद्या असे गुन्हे सुरू केले तर उद्या आमचे पण दहा लोक कुणावर तरी खोटे सांगतील की आम्हाला यांनी असं केलं आणि पुरावे काय ते माझ्याबरोबर बरोबर माझ्या घरातले दहा लोक होते आणि हे सांगतील की बाबा काय यांनी मला असं केलं असं नाही सांगणार हा पाहिणार नाही असा चुकीचं करत आहे आपण हे जे काही कायद्याचं ज्यांनी उल्लंघन केलंय त्याच किसान सभेची राज्य समिती मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार योग्य तो पुढच्या काळामध्ये कायदेशीर लढाई लढतील शेजांनी कायद्याचं उल्लंघन केलंय त्याच्या विषयी मान्य आकार असेल हायकोर्ट असेल जे काय असेल का ते आमचा पक्ष ठरवेल आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं तीन दिवसाचं अधिवेशन पुरे तीन चार आमदार महोदय तिथे आहेत अंबिरोध निकोले साहेब आहेत माजी आमदार शिवाय पंडू गावित आहेत आमदार माजी आमदार नरसिंह आरम मस्तर आहेत आमच्या किसान सभेचे राज्याचे नेते आणि लोन मार्चचे सगळे प्रणेते आमदार गावित आणि डॉक्टर अजित मावले आहेत किसान सभेवाल्यांना आणि त्यांच्याशी संबंधित असल्याना एवढं कमजोर समजू नका पन्नास हजार लोक घेऊन नाशिक ते मुंबईचा जो झेंडा होता त्या संघटनेला मानणाऱ्या त्याच्याशी निगडीत असणाऱ्या लोकांवर खोट्या दुख गुन्हे दाखल कराल आणि आम्ही उघड्या बघत राहू इतकं वाटतं तुम्हाला तुम्ही जुन्नाथ बोलताय वाढवायचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष किसान सभा संजूच्या संघटनेचं काम करतो का, आदिवासी अधिकार मंच भारत आहे झारखंड एमपी छत्तीसगड कशाला कोणा ईशान्य सगळीकडे आहे ना कशासाठी तुम्ही हा सगळं चालवून केलंय एकमेकाची ताकद आजमावण्याच्या भानगडीत पडू नका विनंती करतोय नम्रपणाने विनंती करतोय आपण आजपर्यंत अनेक सामाजिक प्रश्नांवर एकत्रित आंदोलन केल्या त्याचं भान आम्हाला आहे आम्हालाही दुःख झालं की सामाजिक प्रश्नावर आपण एकत्रित आंदोलन करतो आणि आपल्याच एखाद्या सहकार्यावर तुम्ही अशा प्रकारे राग व्यक्त करताय राग व्यक्त करा ना दुसरी पोस्ट द्या वेगळं काहीतरी करा चार लोकांसमोर घेऊन बसून चर्चा करू पण अशा खंडीच्या गुण आहेत त्याच्यामुळे समजूत जे नुकसान झाले एक आणि त्याचा एक ज्या करे त्याचा सगळ्या प्रतिमेला जो छेद दिलाय त्याच्या आग्रह नुकसानीचा भरपाईच कशी मिळवायची आणि काय करायची त्याचा सुद्धा आमचा पक्ष वरिष्ठ पातळीवर नक्कीच विचार करेल आम्ही त्याच्याविषयी लढाई आम्ही जनतेच्या कोर्टात पण नेणार आणि कायदेशीर मार्गाने पण लढणार तुम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब केलाय आम्ही पण कायदेशीर मार्गाचा अवलंब केलाय आम्ही पण कायदेशीर मार्गाचा अवलंब करताना जनतेच्या कोर्टात पण हा नेणार आणि जनतेच्या गावागावामध्ये वारी आम्ही हा लढा नेणार आणि शेवटी एवढंच थांबून थांबतो मला जुन्नर बनल्या सगळ्या वेगवेगळ्या राजकीय पक्षातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या नेत्यांचा सा आणि कार्यकर्त्यांचा आभार मानायचा तुम्ही वेगवेगळ्या पक्षातल्या असो आपण राजकीय वेळेस आपल्या भूमिका वेगळ्या असतील पण अशा प्रसंगाच्या वेळेस सगळे तुम्ही एकत्र येतात पाठीशी खंबीरपणे उभे राहतात दत्ता लावारी साहेब असतील इथं काळू दादा असतील मानकिशर साहेब असतील हे दादा असतील सगळे नेते आमचे केदारी सर असतील डॉक्टर सगळ्या मंडळी ललित भाऊ साहेब किरण ही सगळी मंडळी तुम्ही सगळे राजकीय पक्षांच्या आपले वेगवेगळे असतील पण अशा वेळेस सगळे एकत्रित घेऊन हा लढा तुम्ही जो दिलाय आणि या प्रश्नाला पुढे नेण्यासाठी आदिवासी कृती समिती जी आपण आहे आहे आपल्याला या आदिवासी कृती समितीच्या बरोबर किसान सभा पूर्ण आहे आमच्या सगळ्या वेगवेगळ्या जनसंख्या सोबत आहे हा जो काही खोटा गुन्हा करण्याचा पॅटर्न चुन्नर मध्ये होऊ इच्छुक की मला विरोध केला खोटा गुन्हा दाखल करणार पोलिसांवर प्रेशर नाही तर गुन्हा दाखल करायला हा जो पॅटर्न चाललाय याला आता भाऊ थांबवला पाहिजे आता हे नाही चालणार हे लढाई करा पण अशा खोट्या नाट्याचा आधार घेऊ नका त्या पुढच्या काळामध्ये योग्य तो बंदोबस्त आणि योग्य ती भूमिका आमच्या सगळ्याच घटना आणि आता इथं जमलेल्या सगळ्या राजकीय पक्षांचे नेते मंडळी आपण सगळे मिळून या पुढच्या काळात करूयात आणि मी परत एकदा आव्हान करतो संजूला आणि विषय सगळ्या कार्यकर्त्यांना की आपण ज्यांच्या विचारांच्या वारंदार आहोत त्या विचारांच्या वारसदारांनी अशा छोट्या मोठ्या यायला आमच्याकडे साहेब तुम्हाला चांगलं माहिती आहे लाल बावटर आल्या काय त्यांना ललित भाऊ गुन्हे हे नवीन नाहीये आमचं आमच्या आयुष्यात गुन्हे चालले पोलीस स्टेशन गुन्हे कोर्ट कचऱ्या पण लोकशाही आणि तनशील मार्गाने जनतेच्या हितासाठी लढतो त्याने आज पाचशे मुलांचं पीएचडी आणि डॉक्टर मिळवून सा देण्यासाठी सांजून प्रयत्न केले ह्याच लाल बावटेच्या किसान सभेने गेल्या चार वर्ष लढून जुन्नर आणि आंबेगाव मध्ये जवळपास पंधरा कोटी रक्कम मिळवून गेली सात दिवस काल उपोषण करावं लागलं होतं हे सगळं आपला इतिहास आहे आणि मला खात्री आहे की अशा प्रकारच्या याला भीक न करता हा लढा लोकशाही मार्गाने संविधानिक मार्गाने आणि ज्या ज्या यंत्रणा अशा राजकीय सत्तेच्या बाजूला झुकलेल्या आहेत त्यांच्या विरोधात पुढचा काळ अधिक टक्केने उभे राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो इन्फ्लॉफ जिंदाबाद